मंगेश चिवटे हे राज्याला रुग्णसेवेची प्रेरणा देणारे रुग्णदूत, राहुलजी नार्वेकर यांची स्पष्टोक्ती. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे हे रुग्णसेवेचे प्रेरणास्त्रोत असून लोकप्रतिनिधींना आरोग्य क्षेत्रात काम करण्याची दिशा दाखवतात. ही फार मोठी कौतुकास्पद गोष्ट आहे, असे गौरवोद्गार विधानसभेचे अध्यक्ष माननीय नामदार राहुलजी नार्वेकर यांनी काढलेत. राज्यातील गोरगरीब गरजू लोकांना याची खात्री पटली आहे की ते वैद्यकीय उपचारांपासून वंचित राहणार नाही. हाच खरा इम्पॅक्ट मंगेश चिवटे आणि त्यांच्या टीमने केलेल्या रुग्णसेवेचा आहे. यासाठी मी त्यांचं मनापासून अभिनंदन करून त्यांना पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. मंगेश चिवटेसारख्या निस्पृह समाजसेवकाला विधान परिषदेत प्रतिनिधित्व द्यावं, विधान परिषदेच्या उपसभापती माननीय नामदार नीलमताई गोरे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. कोरोना काळात मंगेश चिवटे आणि त्यांच्या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या टीमचे रुग्णसेवेचं कार्य खरोखर प्रशंसनीय असून देशाला दिशादर्शक ठरेल, असे गौरवोद्गार विधान परिषदेच्या उपसभापती माननीय नामदार नीलमताई गोरे यांनी आनंद मेळाव्याला संबोधित असताना काढले. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांच्या आरोग्य क्षेत्रातल्या उल्लेखनीय कार्याचा विचार करता त्यांची विधान परिषदेवर नियुक्ती करावी, अशी मागणी नीलमताई गोरे यांनी मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांच्याकडे केले. त्यापुढे म्हणाल्या, रुग्णसेवेत पुढाकार घेऊन आपल्या पाल्यांचे जीव वाचवणाऱ्या मातांचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत करून त्यांना आर्थिक आधार द्यावा, अशी सूचना त्यांनी मंगेश चिवटे यांना यावेळी केली. जात, धर्म, पंथ व राजकीय पार्श्वभूमी न पाहता राज्यातील गोरगरीब गरजू रुग्णांना अर्थसहाय्य करून त्यांच्या जीवाचं रक्षण करणाऱ्या मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी आरोग्य क्षेत्रात ऐतिहासिक कामगिरी केली आहे, असं प्रशंसोद्गार आमदार सत्यजित तांबे यांनी यावेळी आपल्या वक्तव्यात काढले. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे व त्यांच्या टीमचे रुग्णसेवेतील कार्य हे इतरांसाठी मैलाचा दगड ठरून त्यातून प्रेरणा घेत राज्यातल्या राजकीय पक्षाने देखील रुग्णसेवा करण्याच्या उद्देशानं वैद्यकीय मदत कक्ष सुरू केले, ही स्तुत्य बाब आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचा पाया रचला तो देवाभाऊ यांनी, तर कळस चढवला तो अनाथांचे नाथ एकनाथ यांनी, असे गौरवोद्गार आमदार सदाभाऊ खोत यांनी काढले. वास्तवात मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे हे तन्मन धनाने 2014 पासून झपाटलेल्या एखाद्या समाजसेवकासारखी रुग्णसेवा करतायत. याला मी स्वतः साक्षीदार असल्यानं मी मंगेश यास विनोदाने एडापीर म्हणतो, अशी स्पष्टोक्ती सदाभाऊ खोत यांनी केली. यावेळी ख्यातनाम व्याख्याते माननीय गणेश शिंदे यांचेही आदर्श जीवनावर भाषण झालं. दुसऱ्यांच्या जीवनात आनंद निर्माण करून त्यातून जो आनंद आपल्याला मिळतो त्यास खऱ्या अर्थानं आनंदी जीवन म्हणतात, असा त्यांनी निर्वाळा दिला. या प्रसंगी नामदार नीलमताई गोरे यांच्या हस्ते प्रसिद्धीचे उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल ज्येष्ठ पत्रकार रणवीर राजपूत यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मंगेश चिवटे सर यांनी रणवीर राजपूत यांना माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लवकरच जीवन गौरव पुरस्कार देण्यात येणार असल्याची माहिती गोरे मॅडम यांना दिली. मुंबईच्या मलबार हिल येथील सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी अंतर्गत लाभार्थी रुग्णांचा आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी लोकप्रतिनिधींनी आपल्या भावना व्यक्त करत आनंद मेळाव्याचे महत्त्व विशद केलं.
यावेळी लाभार्थी रुग्ण आणि त्यांच्या पालकांनी आपलं मनोगत व्यक्त करून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, रुग्णदूत मंगेश चिवटे सर, त्यांची वैद्यकीय टीम आणि डॉक्टरांचे मनपूर्वक आभार मानले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंगेश चिवटे सर यांनी केलं. त्यात त्यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष यांच्या कार्याचा आढावा घेतला. संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या सूचनेनुसार गेल्या 2 वर्ष 3 महिन्यात राज्यातील गंभीर दुर्धर आजारांच्या अशा 40,000 रुग्णांना 320 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य उपलब्ध करून देत त्यांचे प्राण वाचवलेत. ही गोष्ट शिवरायांच्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं मोठ्या अभिमानाची आहे, अशा भावना चिवटे सरांनी व्यक्त केल्या. यावेळी त्यांनी प्रमुख पाहुण्यांचं शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत मनस्वी आभारी मानले. प्रारंभी प्रमुख पाहुण्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनानं ह्या आनंद मेळाव्याचं उद्घाटन केलं. तर सौ स्वाती हुल्ले सोलापूरकर यांनी आपल्या अप्रतिम शैलीनं कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समस्त रुग्णसेवकांनी कठोर परिश्रम घेतला. SK news Marathi, Tasgaon, Sangli.